नव्या मशीन दिसायला लागली पाट्यामुळे. कलरचा एक डबा आणखी बारका कलर काळा
कशाला ते? खाली पाय आहे त्याला होय?
पायाला मशीनला
मशीनला कशाला? मशीन खराब होईल कलर.
ते जिथं जिथं हे आहे तिथं द्यायचं.
ही कलर वेगळा, ही कलर वेगळा.
त्याला नाही काय होत. पहिला एकदा दिलाय की म्या वर पण दिलाय डबा आणून, मशीनला पण दिलाय काळा कलर.
कशाला?
नंतर एवढी चांगली आली.
दे त्याला.
मावशी नमस्कार, झाले का जेवण? हो झाले माधुरी, मी जेवले.
इकडे सर ना.
हो मी पण जेवले माधुरी, तू जेवली काय? मग आज होता बेत. माधुरी लय दिवस झालं काय बाई, कुठं गेलतीस? लाईक केले आहे, धन्यवाद धन्यवाद.
आउट आहे.
रामकृष्ण हरी. तात्या भाऊ किती उशीर थांबणार आहे आता? कशा आहात आपण? मी ठीक आहे माधुरी, तू कशी सांग. तात्या भाऊ नमस्कार, रामकृष्ण हरी. आणि जास्त वेळ थांबा आमच्या लाईव्ह वरी.
लागलं.
मी मुगाची डाळ भाकरी. हो का, बर बर. आम्ही केलती अंड्याची भाजी, सोमवार आहे ना आज. हो गावावरून अंडे आणलेली होती त्याची केलती. तात्या भाऊ बोला की झालं का जेवण? अय अय क्रिकेटर. हो का मावशी?
आउट झाली दादा.
हो. तात्या भाऊ बोला, लगेच जाताय गायब होताय. माधुरी ताई नमस्कार. तात्या भाऊ चाफ्याचं फुल वहिनीला द्यायचं का कानात घालायचं? अय्यो जेवण झालं का नाही तात्या भाऊ? माधुरी ताई नमस्कार. तात्या भाऊ नमस्कार. तात्या भाऊ लय बोलत नाही तर त्यांच्या लाईव्हवर बडबड बडबड करत असतात, आपल्या लाईव्हवर आल्या बोलतच नाही.
आउट आहे. जा, जा. आउट झालं, जा. जा, जा, आउट झालं, जा. जा.
<coughs> हो जेवण झालं आहे. हो का, बरं बरं बरं. मग काय आता शेतातली कामं काय चालू आहेत? ज्वारी असते का तुमच्याकडे तात्या भाऊ? माऊलीची मस्ती. हा बघा की मस्ती चालू आहे. बॉल खेळतात ते, लय मस्ती चालू असते दोघांची.
आणखी लाईनच्या पायावर
बापा बराबर खेळतोय बॉल.
बॅट आपटू नको माऊली.
अमेरिका शॉट मारतय की
बॅट किती आपटतय बघ की माऊली. बॅट किती आपटतय बघ.
चष्मा पडलाय ना.
ते बघ, ऐका, आपटू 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 हाणतय बॉल.
डबल मारलाय. आले आला.
तात्या भाव गेलं वाटतं लगे. लाईक पण नाही केलं वाटतं.
आले जा.
माधुरी इतक्या दिवस कुठं होती ग? आली नाही लाईव्हला, काय व्हिडिओ बोला नाही तू.
काय लागलं?
आता का आजपासन कालपासन दिसायला लागली मला तू.
हो, फुटलं फुटलं, रक्त आलं, रक्त यायला लागलं.
कुठं गेलती? गावाला गेलती
काय लागलं?
काय?
धडाकला जाऊन तिला बॉल घेऊन हातात घेऊन काहीतरी काय केलं. निघलं निघलं, फुटलंय चांगलं, फुटू दे.
कुठले कुठे? मी गावी गेले होते. हो का?
चल चल, ये म्हणा तू, चल ये म्हणा इकडे.
बरं बरं. चुलत बहिणीचा साखरपुडा होता. हो का? कुठल्या गावी ग माधुरी? कुठल्या गावाला गेलती? झाला का साखरपुडा मग? आली का माघारी तू? तुझ्या घरी आली की नाही? अरे जरा हळू आपट माव.
आउट आहे, आउट आहे. इकडे कशाला मारतोय?
घरी आली का म्हणलं तुझ्या तू साखरपुडा उरकून? आता लगीन सरायचं आहे या महिन्यात, आहे का नाही?
आउट
लग्नाची लय तारखे आहे त्या लग्नाच्या.
आउट आहे ना?
हो मावशी, काल रात्री आले. हो का? मुलगी गेली असेल तुझी परत पुण्याला. मुलगी गेली का पुण्याला? सुट्ट्या संपल्या असतील. कुठं सुट्ट्या लय नसते त्या.
ए, तिला धडाकला.
आपण परत.
जमिनीला टेकलं.
हो, ती पुण्यालाच आहे.
Very good, very good. ए
दोन दिवस आली होती हो का?
आवटे मा, आवटे आवटे, चला बॅट द्या. आवटे, बॅट द्या.
हे चल.
हात नाही. माझे पाय आवटे. काय मामा, कॅच पकडा की.
मला लागलं ना, मी लय मारेल बॅट. हा, लय हसतोय पण.
घे कॅच. आउट आहे, आउट आहे,
ओके, चल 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 चल.
आउट आहे, आउट आहे. मग बरं, मग आउट आहे ना.
झाला की आउट झाला.
तू टाक, चल बॉल. आउट आहे.
ए.
काय टप्पी तिकडे भिंतीला लागला की. काय? आम्ही वर मारणारच नाही आता.
तीन हुकलं का आउट आहे.
काय?
तीन बॉल हुकलं का आउट आहे तुला.
का? मारलं कोणी मग?
आउट.
काय?
अरे.
<laughs> नाही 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 नाही, लागलं, खूप लागलं.
तू घालत नाही तर ते केस झाले तुझी चेंडळ झाले ग, असं कुरळी कुरळी.
अरे टप्पा पडला.
हा
काय नाव? आउट आहे म्हणजे का?
गोल फिरत आहे हो का?
नाही.
रेंजचा प्रॉब्लेमच आहे इथं जरा. रेंजचा प्रॉब्लेम आहे का माधुरी, काय करू? लाईव्ह पण चाल नाहीत, व्हिडिओ पण चाल नाहीत. ते बघ गोधडे शिवाय काढले चिंध्या. मशीनचा पाटा आणला बाई काल दुसरा, तुटला होता पाटा, सामान आणताना पडलो जिन्यात ती ते वरचा पाटाच तुटला होता.
टेकला खाली टेकला, खाली टेकला. बघितलं बघितलं बघितलं.
ते शिवताच येत नव्हता, खाली खाली मशीन जात होती. ते रात्री आणला ते बघ पाटा, नव्यागत लागली दिसायला आहे का?
आउट आहे, आउट आहे. तिचा झालं चल.
ते चिंध्या काढले ते बघ, फाडून घेतले ते, जोडले ते थोड्या मशीनवर. म्हणलं उद्या बिद्या शिव हे करावं, लिफ्ट टाकावं, म्हणजे भरून टाकावं म्हणले एक.
नाव.
हो ना, गोदडी म्हणलं शिवावं आपली एखादी. लय चिंध्या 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 घरात साचते ते, फाडून काढलेत जरा, जोडून पण घेतलेत, बारीक तुकडा असतील ते, म्हणजे आपला अखंड टाकता येते ते. कालवा किती कालवा करतात बघ, कशी लाईव्ह घ्यायची सांग.
एक. मार, मार, घे, घे.
बरोबर हाय मशीन घरात तर मग म्हणायचं म्हणलं शिवून घ्यावं आपलं.
झालं तुझं.
लय दिवसाची मशीन आहे माझी, जुनी मशीन आहे आईने दिलेली माझ्या, विकू पण वाटत नाही.
थांब थांब एक.
काय करतीस बोल. बघ कोणी येतंय का अजून पंधरा मिनिटं होत आली. कशी लाईव्ह चालू ठेवायची? तू घेते की नाही लाईव्ह? काय ठेवलं रे?
दादा घेऊन जा.
दप्तर
माईक ऑफ झाला.
आणि जरा भांग पाडून
घालू का? घालू मग? नाही बाप्पा आता.
चल ये इकडं.
ते काळ काय लागले टोपला का धागाच काटलाय.
ए उलटा कुठं घालतो?
चला बाय, बंद करते लाईव्ह मी. चालन केलं ना उगं नीट घाल.